आज कमलापूर गावाच्या वतीनं या ठिकाणी अतिशय संवेदनशील हा विषय हाती घेणं खरं तर मागं गरजेचं होतं, परंतु जो काही या ठिकाणी नॅशनल हायवे होतो आहे, तो नॅशनल हायवे होत असताना हा हायवे खरं तर जनतेच्या कल्याणासाठी होतो आहे, लोकांच्या हितासाठी होतो आहे, परंतु प्रशासनाचं दुर्लक्षपणा दुसऱ्या बाजूला होताना दिसतोय. कारण का कमलापूर गाव हे तालुक्यापासून अगदी जवळचं गाव आहे, अगदी नजीकचं गाव असल्यामुळे या ठिकाणी छोटासा ब्रिज होणं गरजेचं आहे. नजीकचं दोन गावं आहेत, अकोला गाव असेल, वासुद असेल, या गावाची बाजारपेठ असेल, सरकारी रुग्णालय असेल, त्याचबरोबर एक मोठी व्यापारपेठ आहे. त्यामुळे या ठिकाणी छोटंसं ब्रिज होणं शेतकऱ्याच्या दृष्टीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि ते ब्रिज जर नाही झालं तर ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करून ही मागणी पूर्ण करण्यासाठी वाटेल ते करण्याचा आमचा ग्रामस्थांचा प्रयत्न असणार आहे. या ठिकाणी या संदर्भात या ठिकाणी सरपंच म्हणून बाबुराव बंडगर साहेब असतील, ग्रामपंचायत सदस्य पप्पू आयवळे, सोमान्ना अनुशे सर्वच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि हा विषय आम्ही तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं मी समस्त कमलापूर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.